मग धरा. तिथे
लय स्पीड आहे त्याला, लय. हा, त्या दगडाखाली लय स्पीड आहे.
इकडं वड्या, इकडं परत
त्यातलं बारकं.
हा हाय पण
धामी नाही, धामी नाही. कोण म्हणलं धामी नाही?
काय?
धामी नाही,
आम्ही ना वही.
धामीनच आहे, बरोबर आहे.
त्या सांगते सांगते ते.
जर पाणी घ्या.
काय
संडास करायला.
काय पाणी
तिथनं कसं
नाही, दगड बिगड लागलेलं नाही.
मागणंच की.
मागणं ते शेपट
लागले का?
हे शेपूट तोडून घ्यायसाठी असं करत असते, जेणेकरून शेपूट तुटावं आणि मी पळून जावं.
असं रे.
लक्षात आलं का? नाही, चावतो 2 मिनिटं जरा.
दीपक लागलं नाही ना त्याला कुठं?
नाही लागलेलं नाही त्याला.
लागले नाही ते संडास केली आणि ते संडास शेपट तोडून घेते आणि ते पळते वाटतं असं.
जरा इकडे घ्या. काय शंका आहे का सापाविषयी? काय ग्रामीण काय काटा मारते ना, असते डोक्यात कोणाच काय तर शिफ्टील काटा असतोय, बरोबर का?
निशो बघणार आहे का?
आहे का शिपूट माझ्या हातात आहे आता, काटा आहे का त्यात?
ये की ये.
आणि काय करायचं, म्हशीला पायाला तिडा घालते आणि काय दूध पिते, बरोबर आहे का?
चावत नाही ते, धरलं बघ काका.
ऐकलंय का नाही कधी? तर तसं काय नाही, हे साप मांसाहारी आहेत.
बघ की नाही काय करत ते, बघ काकानं धरलं.
हे अजिबात दूध म्हणा तुमचं म्हशी तर त्यांना चोखू शकतच नाहीत. आणि शेपटीला तर काटा नसतोय. फक्त आपल्याला काय वाटतंय, भीती वाटते.
तोच असतो होता तो माणसाला वाटतं शेपटाला काटा.
हा, नाही नाही, पहिला सांगितलंय काय की, आणि ज्या वेळेला काय होते, तिडा मारत असते, चावर तिडा जो आहे की नाही, ते धामीने आपल्याला शिकवला की चावर तिडा कसं मारायचा. चावर तिडा असं मारायचा आणि झाडावरती नाही तर कशावर तर लोंबकाळायसाठी असते की त्यावेळेला ती चावर तिडा मारत असते. हे पिल्लू आहे.
आता हे धावणीच दिसतोय का काय?
हो हो, धामी धामी ओळखायचं कसं, तोंड लहान असते त्याचं आणि ते तोंडावर डिझाईन दिसते का पिवळसर, गोल भुवया असतात आणि ते डिझाईन असते असं, यात भरपूर कलर आहेत, चॉकलेट असते, काळपट असते आणि ही नक्षी असते.
मोठा रोल आहे याचा.
उंदीर किती खातं माहिती आहे काय?
किती किती खाते एक साप आहे की नाही? एक धामण जर मोठी असेल तर कमीत कमी 350 ते 400 उंदीर खाते. हा, म्हणजे त्याची वंशावळ जर धरला तर किमान 1 लाख उंदीर हा एकटा साप कंट्रोल करतो.
एका वर्षात
काय साप आल्यावर मारायचं काय करायचं तुम्ही बघा. तो पण नाही.
हा बघ तो पण काय नाही चावत नाही त्यो, ते आपला मित्र आहे, उंदीर खातो त्यो तोरण.
यात काय विष नसते बाळा, भ्यायचं काय काम नाही.
भीती नाही. हा बघ ते, बघ की ते.
धरणार आहे साप चावल्यावर काय करा? काय आपल्या भागात विषारी फक्त 4 साप आहेत, नाग, घोणस, मण्यार, फुरसे. फुरसे आहे ते डोंगराळ भागात असते, त्यामुळे आपल्या इथं वसगड्यामध्ये नाही. तुम्ही शिराळा साईडला, सागरेश्वर साईडला गेला तर तुम्हाला तिथं सापडणार. आता राहिले फक्त 2 साप, नाग, घोणस, मण्यार. घोणस मध्ये हिमोटॉक्सिक विष असते आणि नाग असतोय त्यात न्यूरोटॉक्सिक असतो. नाग आणि मण्यार सापामध्ये ते साप चावले तर स्क्रॅप बँडेज बांधायचं, म्हणजे आपली पट्टी बांधायचं हाताला. घोणस चावले की काय बांधायचं नाही. कोणता पण साप चावू दे, 4 तास आपल्याला काय होत नाही. फक्त साप चावला की भ्यायचं नाही, हालचाल करायचं नाही आणि पाणी जास्त पेत जायचं आणि सांगली सिव्हिलमध्ये जायचं. आता ते आप्पा कार्ड आपल्या चावला त्याला दुसऱ्या दिवशी घोणस आणले, बरोबर? त्यामुळं बाळू काय, हा बाळू. त्यामुळे कुठला जरी साप चावला तर आपल्याला काय फक्त टेन्शन घ्यायचं नाही, शांत राहायचं. मित्रांनो, समोर दिसत आहेत हे विनायक कोळे, आष्ट्यातील एक नामवंत सर्पमित्र. आज आमच्या गावी पाहुणे म्हणून आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आत्ता जो पकडलेला इंडियन रॅट Snake आहे तो आपण आता सोडूया. सोडायचं ब्लॉकवरती, एकदम फास्ट जाणार आहे तो. एक मिनिट थांब, गडबड. हां ठीक आहे, सोडून घ्या. रॅट Snake गेलेला आहे.